ते आपल्या भागात येईल का, सेट होईल का, असं काय वाटतं तुम्हाला? त्या झाडाला अ, फळं लागतात का, त्याचं सेटिंग होतं का व्यवस्थित, किंवा इतर फळबागां इतकं सोपं आहे का, त्याच्यामध्ये काही चॅलेंज आहेत? व्यावसायिकदृष्ट्या हे परवडू शकतं का? आत्तापर्यंत तुम्ही त्याचं व्यावसायिक काय उत्पन्न घेतलेलं आहे का? जसं की आता छाटणीचा इकडचा आपल्याला अनुभव असतो, तुम्हाला सीताफळाचा अनुभव आहे की कधी छाटणी घेतली पाहिजे, तर कधी काय केलं पाहिजे, तसं याचा तुम्हाला कोणाचा अनुभव आहे का?
हम्म. हम्म.
कोणी तुम्हाला मा- काश्मीरमधून मागवलेल्या रोपांमध्ये आणि ह्या रोपांमध्ये काय? शेतकरी मंडळी नमस्कार, मी तुषार जगताप, करोडपती किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत करत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण फारच चांगला प्रयोग केलेला आहे. इथं सफरचंदाची शेती देखील केलेली आहे, त्याच्यामध्ये ड्रॅगनही लावलेला आहे. पलीकडे आपला बाग दिसतोय सीताफळाचा, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रॅगन लावलेला आहे. तर या सफरचंदाच्या शेतीविषयी अनेक शेतकरी विचारत असतात, ते आपल्या भागात येईल का, सेट होईल का, असं काय वाटतं तुम्हाला? त्या झाडाला अ, फळं लागतात का, त्याचं सेटिंग होतं का व्यवस्थित, किंवा इतर फळबागां इतकं सोपं आहे का, त्याच्यामध्ये काही चॅलेंज आहेत?
की पाणी भरपूर लागतं आणि अ, फळांची वगैरे साईज चांगली. आता आम्ही आतापर्यंत काही छाटणी वगैरे केली नाही, प्रॉपर बार आत्ता धरणार आहे.
हं. व्यावसायिकदृष्ट्या हे परवडू शकतं का? आत्तापर्यंत तुम्ही त्याचं व्यावसायिक काय उत्पन्न घेतलेलं आहे का?
नाही, आत्तापर्यंत नाही. पुढच्या वर्षी आम्ही म्हणजे आमचं नियोजन आहे की पूर्णपणे प्रॉपर बार धरायचं. पण व्यावसायिक म्हणलं तर तुमचं चार पाच वर्षाला जर झाड चालू झालं तर पाच वर्षांनी प्रत्येक अं, दरवर्षी ते पन्नास ते शंभर किलो दोनशे किलो म्हणलं तरी माल देऊ शकतं, आपल्या जपणुकीवर आहे, असा माझा अंदाज आहे.
हं. सीताफळाचा बाग आहे, तुम्ही सांगितलं चिकूचा देखील बाग आहे, तर जसं त्या झाडांना तुम्ही खतं वगैरे भरतात किंवा हे कर बाकीच्या फवारण्या वगैरे करतात, तर याला काय फवारणी केली का, खतं कोण?
हम्म. हो. नाही नाही, अजिबात नाही. आतापर्यंत पूर्ण आहे नॅचरल, याला एक पण फवारणी नाही. सुरुवातीला ज्यावेळेस लावलेली त्यावेळेस फक्त एक माव्याची फवारणी केली लहान असल्यामुळं.
हं, हं.
आता आता तीन वर्षात मी पूर्ण नॅचरल आहे, काहीच नाही याला, केमिकल पण नाही एक टक्का.
मग खालून भर खतं वगैरे,
बरं खतं फक्त लेंडी खत आणि स- थोडंफार अं, आपलं जे नॅचरली खत असतं ना, जे जे थोडक्यात सॉईल चार्जर आणि आधीमध्ये जीवामृत एवढंच दिलेलं आहे.
बाकीचं दुसरं कुठं? हां हां. आता झाडं तर चांगली झालेली आहेत, तुमचं याचं आता छाटणीचं नियोजन कधी?
पुढच्या वर्षी छाटणी करणार, म्हणजे शक्यतो यंदा दिवाळीत किंवा पुढच्या वर्षी जूनमध्ये नियोजन चाललेलं आहे. आता वातावरणावर सगळं डिपेंड आहे.
बरं. पण अ, जसं की आता छाटणीचा इकडचा आपल्याला अनुभव असतो, तुम्हाला सीताफळाचा अनुभव आहे की कधी छाटणी घेतली पाहिजे, तर कधी काय केलं पाहिजे, तसं याचा तुम्हाला कोणाचा अनुभव आहे का, कोणी तुम्हाला मार्गदर्शन वगैरे करतं?
हम्म. हम्म. नाही, मार्गदर्शन वगैरे नाही घेतलं कोणाचं. ज्या ठिकाणावरून रोप आणली त्यांचा थोडासा सल्ला घेतो की अं, काय करायला लागेल किंवा टायमिंग कोणता, पाणी किती, ह्या थोडंफार मार्गदर्शन त्यांचंच आहे.
हं. आता हे कुठून साई हायटेक नर्सरीमधून आपण रोपं घेतलेली.
हा, त्यांच्याकडून घेतली. त्याच्या आधी सुरुवातीला काश्मीरमधून मागवली होती काही.
मग काश्मीरमधून मागवलेल्या रोपांमध्ये आणि ह्या रोपांमध्ये काय फरक?
काय फरक नाही, काय नाही, हे तेच आहे सगळं एकत्र एकत्रच लावलेलं आहे. ह्याचा बेस म्हणजे पूर्ण पाण्यावर अवलंबून आहे. किमान तुमचे जे आपले सीताफळ वगैरे असतं ना, त्यापेक्षा चार तीन चार पटीने याला पाणी जास्त पाहिजे प्रत्येक वेळेस.
जास्त.
जर पाण्याची सुविधा असेल तर लावायला काय हरकत नाही.
तर हे होते विश्वनाथ कोलते. येणाऱ्या व्हिडिओसाठी या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.